गाव आहे आणि लालपरी उभी आहे समोर. बोऱ्या, गुहागर बोऱ्या म्हणून लालपरीचं बोर्ड आहे. आणि आता आपण चाललो आहे गुहागरलाच. ते वेळणेश्वरपासून आपण दर्शन घेऊन निघालो, ते जवळजवळ अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर, हा अठरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर गुहागर आहे. तर तिथे आपण चाललो आता. अजून किती किलोमीटर आहे बघूया आता. साईन बोर्ड आल्यावर कळेल आपल्याला किती किलोमीटर आहे ते. आणि झालं आहे काय, आता सकाळी जो नाश्ता केला होता ना, तर आज भूक लागलं आहे, भूक लागायला लागली आता भरपूर. त्यामुळे कुठेतरी जेवायला कुठे भेटलं ना तर बरं होईल. म्हणजे डाळ भात भेटलं तरी चालेल. पण हे बघा, सुंदर असा नजारा, कोकणातला नजारा असा, नारळाची झाडं, नदी, पूल. आणि या बाजूला समोर दिसतोय तुम्हाला मावऱ्याचा लोकल मार्केट, ज्यामध्ये ताजा मावरा तुम्हाला भेटतो वाहण्याचा. हे बघा, संपूर्ण ताजा मावरा आहे. हे बघा, असा मावरा ताजा, बागडे, कोलबी, बोंबील, माकूल, नलमाकूल, सगळं मावरा आहे. सुकट, जवला, सुरमई. म्हणजे इकडे राहणाऱ्यांना बरं आहे, ताजा मावरा भेटतो. आपण मुंबईत सगळा बर्फाचा मावरा खायला भेटतो आपल्याला. बाजारपेठ आहे छोटीशी, छान वाटतंय. बाजारपेठेतून चाललो आहे आपण. तर पालशेत, पालशेत म्हणून आहे आणि जागृत दत्त मंदिर, गुरुदेव दत्त, बाप्पा मोरया. असं गावातलं छोटंसं बाजारपेठ फिरतोय मस्तपैकी, भारी वाटतोय गावात आल्यासारखं. पालशेत म्हणून गाव आहे. आमच्या गावाचं नाव आहे कुकशेत आणि हे आहे पालशेत. आता अजून किती लांब आहे आणि भूक लागले जाम. इथे कुठं जेवण भेटल तिथं थांबणार आपण लगेच. आता गावातून बाहेर पडूया, मुख्य रस्त्याला लागलो ना की मग आपण आपल्याला जेवायला कुठेतरी हॉटेल. गुहागर डेपोला पोचले मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. हे बघा डेपो आहे आणि आपल्याला आता जेवण बघायचं आहे, जेवायचं आहे.
बघूया पुढे चला. आता हॉटेल वगैरे काय दिसत नाही कुठे. वेळणेश्वर देवस्थान, बाप्पा मोरया. भरपूर लोक आल्यात देवस्थानाला. गुहागर नगरपंचायत गुहागर. धोपावे ना, धोपावे धोपावे. ओ बाबा, धोपावेला जायचं आहे, इथून जायचा रस्ता.
जेवायला म्हणजे हॉटेल आहे का चांगलं
हे बाई बीचकडे जायचं आहे हा. हे रस्ता आहे ना, इथून बीचवर जातो. अबा हा बीच बीच गुहागर बीच. आणि हे गेलं धोपावेला धुवायला. हे बघ गर्दी बघ हॉटेलमध्ये, बापरे. अरे ते हॉटेलमध्ये गेलास ना, अशी अशी डिश देतात ना, हे वाटी ती वाटी, आणि तीन चारशे पाचशे रुपये डिश घेतात.
काय पण एवढं गर्दी कोण गेलं नाही तिथे गेले पण कोणच नाहीये.
तर आहे का हॉटेल? हॉटेल श्रद्धा, मांसाहारी आणि शाकाहारी दोन्ही आहे.
तिथं का गर्दी आहे माझ
काय माहीत नाही.
चांगलं आहे का?
आहे ॲडव्हर्टाईजमेंट असतो, एक गेला का त्याच्या मागे एक जातो. त्यामुळं काय होतं आहे, हॉटेलवाले आहे ना बदमाशी करतात. चला आम्ही गुहागर बीचला नाही जात आहे, कारण जेवायचं आहे आम्हाला. तर जेवण बघतोय, अगर भूक लागली जाम. कारण का संपूर्ण आपण कोस्टल रोडने प्रवास करतोय. आता धोपावेला जायचं आहे आपल्याला, ती फ फेरी बोट पकडायला. पुढे कुठे अजून हॉटेल भेटतोय का बघूया, नाहीतर मग शोधत शोधत असंच फिरावं लागणार आहे. हॉटेल काय भेटत नाही आणि जेवण काय होत नाही असं होईल. तर काहीतरी आपल्याला खायला पाहिजेच, नाहीतर काय मग डोकं वगैरे दुखते उगाच, असं नको व्हायला. आता आपण तर बाहेर पडलो आहे, मला नाही वाटत काय भेटेल जेवायला. अजून एखादी कुठली बाजारपेठ असेल तर भेटलं तर नशीब. आणि त्या पुढच्या बाईकवाल्याला विचारलं मी का धोपावे कुठं आहे म्हणून, कुठून किती लांब आहे. तर तो बोलला, पहिल्यांदा सांगितलं असं जायचं, पण नंतर बोलला तू माझ्या मागे या. आता ॲक्च्युली आम्ही शोधतोय जेवायला, आणि धोपावेचा रस्ता पण विचारून घेऊ आणि जेवायला पण कुठे भेटलं तर थांबावं लागेल. तर बघूया, त्याच्या मागे चाललो आहे. ॲटलिस्ट धोपावेला तरी जेवायला भेटलं तर बरं होईल, कारण उशीर झाला आता भरपूर. आणि पुन्हा पलीकडं जायचं आहे. बघूया अजून किती लांब आहे ते. हॉटेल काय भेटणार नाही आता इथे धोपावेशिवाय, आणि तिथेच आम्ही जेवण करू आता.
मित्रांनो आलोय वाटतं आपण. हां आलोय, जेटीवर पोचलो आहे. गाडी लावूया इथे, इथे समोरच गाडी लावतो. आणि बघा या ठिकाणी लागणार आहे जेट्टी. आता किती वाजता येईल बघू. बघा ते तिथे दिसते ना, तिथं आपल्याला जायचं आहे. बोट आल्यावर आपण जाऊ, तोपर्यंत बंद करतो आता कॅमेरा मी. मित्रांनो बोट, फेरी बोट आलेले आहे, समोरून बघताय तुम्ही. तर आता आपण इथून धोपावे टू दाभोळ असा आपण प्रवास करणार आहोत या बोट बोटीतून. हा दुसरा दुसऱ्यांदा आपण टाकतोय गाडीमध्ये आपली, बोटीमध्ये आपली गाडी जी आहे ना, दुसरा प्रवास होणार आहे आपला. तोपर्यंत वडापाव खाऊन घेतो, वडापाव आणले अनिलने. चला तर मित्रांनो, फेरीबोट खाली झाले, आता आपण जाऊया बोटीमध्ये. चालू नाही होत गाडी बघा, इंडिकेटर चालू होतं ना तर बॅटरी लगेच स्लो दाखवत आहे. थांबूया आपण अगोदर. पहिल्यांदा कार गाड्या जातील आणि त्यानंतर बाईक्स जातील. या ठिकाणी उगा तरी ट्रॅफिक करतायत लोक, इथं थांबतात. हे बघा, नवखे ड्रायव्हर्स असल्यामुळे आहे ना गाड्या चढवता येत नाही. बघा हे उभे आहेत ना. हे तिकीट दाखव अनिल, तिकीट दाखव त्यांना, जा दाखव जा त्याच्याजवळ जा. खरं इथं तिकीट दाखवून जायला लागतंय. आणि काय यार नाटक आहे फालतूपणा, इकडून जा ना तिकडून जा. ड्रायव्हर लोकांना ना येडे समजतात हे लोक. तो जातोय बरोबर जाणारा.
आलो आहे आपण बोटवरती, तेवढी काय गर्दी नाही आहे आणि पाचच मिनटात आपण पोचणार आहोत दाभोळला आणि मग तिथून पुढचा प्रवास आपला सुरू होणार आहे. तर बघूया आता, लगेच सुटणार आहे, काय थांबणार नाही जास्त. सेम त्याच पद्धतीची बोट आहे जी आपण पहिल्यांदा तिथे टाकली ना, तशीच सेम पद्धतीची आता ही बोट आहे. तिथे पण आता दुसऱ्या फेरीला गाड्या लागलेल्या आहेत त्या बघा नंबरवरती. चला तर मग तिथं पोचल्यानंतर आपण कॅमेरा चालू करून, कारण आपल्याकडे ना व्हिडिओज भरपूर होतात आणि बॅटरीची कमतरता होते, बॅटरी वीक होते आणि त्यामुळे ना आपल्याला सारखं सारखं शूटिंग करायला नाही जमत आहे, कारण हे मोठा व्हिडिओ होणार मग, त्यामुळे आता दोन पार्टमध्ये करावं लागणार. पूर्ण संपूर्ण असा कोस्टल आपण बाईक राईड करतो आहे या ठिकाणी. आणि पुढून पण आपल्याला आता आता याच्यानंतर आहे ना दोन ठिकाणी ब्रिज बांधलेले आहेत, त्याच्यामुळं दोन ठिकाणी आपण डायरेक्ट ब्रिजवरून जाणार आहोत आणि लास्टला शेवटचा जो राहील ना त्या ठिकाणी आपल्याला अजून एक एकदा बोटीमध्ये गाडी टाकावी लागणार आहे. तर चला पुढे भेटू. मित्रांनो, आता आपण चाललो आहे माणगावच्या दिशेने. लोणेरेला आपण बाहेर पडणार आहोत त्या ठिकाणी. आणि हाच तो ब्रिज बांधला आहे ना, भव्य दिव्य असा मोठा ब्रिज बांधला आहे मस्तपैकी, जिथे आता इथून पूर्ण दापोलीची वाहतूक पण या साईडनेच होते. आणि आता घाटामध्ये पण काम चालू आहे भरपूर मागे, तर ते काम झालं ना तर सोयीस्कर होईल बहुतेक भरपूर. चला तर आपल्याला पण पटापट हायवेला पोचायचं आहे मुंबई मुंबईच्या दिशेने जायला. तर अंधार होत आहे आणि त्याच्या अगोदर आपल्याला हायवेला लागायचं आहे. चल, आणि पुढे लो लोणेरे येणार हायवेला. तर आपण इथे चहा प्यायला थांबायचं आहे आणि लगेच पुढे हायवे आहेच. ते सगळे स्नॅक्स कॉर्नरची दुकानं वाटतात सगळी. चहा, स्पेशल चहा घ्यायचा आहे आपल्याला प्यायला, कारण स्वस्ती येते जरा, पुढे कुठे असणारच.
आपण सर्व कोस्टल रोडने करत आलो आहे मित्रांनो. आणि आता आपण आहे ना लोणेरेला हायवेला लागणार. त्या ठिकाणी लागल्यानंतर तुम्हाला मी सांगतो की जी आपली व्हिडिओ आहे ना ते जास्त मोठी होणार आहे आणि घरी जाईपर्यंत. आणि काय आहे आता अंधार पण होत चाललं आहे. तर इथूनच आहे ना मी चहा पिऊन घेतो इथं पहिल्यांदा. चहा आहे ना इथं? चहा आहे का विचार बघ. पुढे घेऊ का काय करू? हां, चहा नाही, ओके, चहा नाही आहे इथं.
चहा नाही.
पुढे बघतोय आम्ही. तर चहा कुठे भेटते का बघूया. म्हणजे सकाळी साडेदहा वाजल्यापासून गाडी चालवतोय मी. तर आता चालवून चालवून गाडी थकलो आहे. आणि आता रहदारीचे रस्ते आहेत. बाहेर पडलो आहे आपण मार्केटमधून आणि लोणेरेला पोचू जस्ट आता. आणि लोणेरेला पोचल्यानंतर डाव्या हाताने आपण मुंबईला जाऊया. लोणेरे दोन किलोमीटर. ते काय आपण आहे ना तिथून व्हिडिओ बंद करणार आहोत. तर गणपतीपुळे ते मुंबई कोस्टल रोडने हा जो काही प्रवास आहे तो मी तुमच्यासमोर सादर केले. माझा पहिलाच प्रयत्न आहे हा यूट्यूबवर टाकण्याचा मोटो ब्लॉग. आणि याच्या अगोदर आपण कालची जी मुंबई आहे ते गणपतीपुळे असा तो पहिला पहिली व्हिडिओ आहे आपली ती, आणि हा दुसरा. तर प्लीज काय असेल कमी जास्त तर सांगा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर चला संध्याकाळचा वेळ झाला आहे आणि आपण आता व्हिडिओ बंद करतोय. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया.